परत नक्की या बर का हो. आणि पुढच्या वेळी आलं ना तर चार दिवस राहायलाच या. छकुले, काकान ते चालले, त्यांच्या पाया पड ना. थांब, तुझ्याकडे बघतेच. हा हा, व्यवस्थित जा आणि पोचल्यावर फोन करा बर का. काय ग छकुले, पाहुणे गेले नाही तर लगेच बसली का पसारा घेऊन खेळायला? आणि काय ग, पाहुण्यांसमोर काय बोलत होती? इकडे ये, तुझे कान हानी ते.
मी कुठं काय बोलले?
हा हा, काय बोलले मी ऐकलं ना. आपल्या घरातले भांडणं पाहुण्यांना कशाला सांगत होती ग?
मी नाही काय सांगितलं, ते काकाच मला विचारित होते की तुझी आजी दिसत नाहीये, कुठं गेली, म्हणून मी त्यांना सांगितलं की माझ्या मम्मीचं आणि आजीचं खूप मोठं भांडण झालं होतं, म्हणून आजी घर सोडून गेली पंढरपूरच्या वारीला.
अगं छकुले, तुला कळत का कोणा पुढं काय बोलावं? तुझं ना फक्त असल्या गोष्टीतच लय डोकं चालत, अभ्यासाच्या नावाखाली झिरोय पार तू. अगं छकुले, त्या लोकांनी तुला साधा पाचचा पाडा म्हणायला लावला, तो सुद्धा तुला म्हणता नाही आला. सगळ्या पाहुण्यांसमोर माहीत चव घालून ठेवली ना. काय तर म्हणे पाच दुने सहा, पाच दुने सहा आहे का, सहा आहे का?
अगं मम्मी, आमच्या मॅडमनी असंच शिकवलंय.
अरे देवा परमेश्वरा, छकुले धन्य आहे तुझ्या पुढं. हा, आणि ते तर मी विसरलेच. काय ग छकुले, पाहुणे चालले होते, तुला मी त्यांच्या पाया पडायला लावलं तर पाया का नाही पडली त्यांच्या? लय शानी झाली का तू?
ते कुठं पैसे देता मला जाताना, मग मी कशाला पाया पडू त्यांच्या?